पंधरा वर्षापूर्वी मी या जत्रेक गेलेलो, पण त्यावेळी नेमका म्हाका आठवण नव्हता की मी ह्या जत्रेक गेल्ले त्या एरियाचा नाव काय, कारण माझ्याकडे तेव्हा मोबाईल बिन काय नसलेलो, सिंपल असं कामाक होतं म्हापशा. तर त्या दिवशी पात्रांबरोबर गेलेलो आहे, म्हाका आठवण आसला तर काल रात्री ना संध्याकाळच्या वेळी dodamarg तालुक्यासून मूर्ती गेली एक आणि मिरवणूक होती पूर्ण, लक्षात येईना. आमचं हॉटेल व्यावसायिक आचार्य अंबरचं प्रतीक, तर त्याका स्टेटसला मिळालेली. तर कळला की केळ्या केळ्यांची जत्रासाठी प्रसिद्ध असल्या श्रीदेव बाबरेश्वर देवस्थानाची ती मूर्ती हा. नमस्कार मित्रांनो, अजून एका मिनी ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत आहे. तर गोव्यातले बरेच जत्रोत्सव तुमका माहिती असतील, पण बाबरेश्वराचो जत्रोत्सव जो calangute क्षेत्रात येता खोबरावाडो, मग I think मी यूट्यूबवरती सर्च मारलेला, तो कधी हा कोणाक माहिती आहे तर नक्की कमेंट करून सांगा. प्रसिद्ध केळ्याची जत्रा हा ती, केळ्यांची घड बांधले जातात मंडपात आणि पूर्ण देवळात. याबद्दल कोणाक माहिती आला नक्की सांगा. जमला तर मी जाईन तिकडे आणि मस्तपैकी एक व्हिडिओ करूया आपण त्याचो, नक्की कमेंट करा.